आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अखेर एक महिन्यानंतर महाराष्ट्रातील सगळ्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. अनेक धक्के या पालकमंत्र्यांच्या यादीत आपल्याला दिसतील. विशेषतः कोल्हापूरला दोन पालकमंत्री प- नियुक्त करण्याचा हा अजब निर्णय घेतलेला आहे. मुंबई मोठा आहे, मुंबईला दोन पालकमंत्री ठीक आहे, पण कोल्हापूरला प्रकाश आबिटकर हे पालकमंत्रीमध्ये असतील, जे शिवसेनेच्या वतीनं निवडून आले आहेत. इथं हसन मुश्रीफ यांना मोठा धक्का बसलेला आहे. सिनियर असल्यामुळं आपल्यालाच ही संधी मिळेल असं हसन मुश्रीफ यांना वाटत होतं, पण तिथं प्रकाश आबिटकर यांना पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यांच्यासोबत पुण्याच्या आमदार माधुरी मिसाळ या सहपालकमंत्री असणार आहेत. याशिवाय सांगलीचं पालकमंत्रीपद चंद्रकांतदादा पाटील यांना मिळालेलं आहे. ते सुद्धा कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत होते. त्यांना आता सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. सोलापूर जयकुमार गोरे यांना मिळालेलं आहे, जे साताऱ्यातून निवडून आलेले होते. सातारा जिल्ह्यात चार मंत्री आहेत, चौघांनाही पालकमंत्रीपद मिळालेलं आहे विविध जिल्ह्याचं. त्यामध्ये सातारा चं पालकमंत्री हे शंभूराज देसाई यांना मिळालेलं आहे. म्हणजे कोल्हापूर प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ, सांगली चंद्रकांतदादा पाटील, सोलापूर जयकुमार गोरे, सातारा शंभूराज देसाई यांना मंत्रिपद दिलं जात असताना पुणे मात्र त्या अजित पवार यांनी आपल्याकडे ठेवलं आहे. याबरोबरच मुंडे यांना जे पालकमंत्रीपद मिळणार होतं, धनंजय मुंडे यांना मात्र ते मिळालेलं नाही. बीडचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांनी आपल्याकडे ठेवलेलं आहे. हसन मुश्रीफ जे कोल्हापूर किंवा सांगली मिळेल असं म्हणत होते, त्यांना थेट वाशिमचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. रत्नागिरी उदय सामंत यांना मिळालेलं आहे. पंकजा मुंडे यांनाही जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. लातूरचं पालकमंत्रीपद शिवेंद्रराजे भोसले यांना मिळालेलं आहे. सिंधुदुर्ग अपेक्षेप्रमाणे नितेश राणे यांना मिळालेलं आहे. रायगड जे अनेक वर महिने यावर वाद होता, ते आदिती ठाक आदिती तटकरे यांना ते मिळालेलं आहे. ठाण्याचं पालकमंत्रीपद अर्थातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावर अखेर प्रकाश आबिटकर यांनी लॉटरी जिंकलेली आहे, कारण पहिल्यांदाच ते मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, आता ते थेट पालकमंत्री झालेले आहेत. चार आमदार शिव.